येते आणि पावला पावलाला तो आपल्या सोबत आहे. हा अनुभूती, ही अनुभूती देणारा क्षण म्हणजे वारी आणि वारी म्हणजे एक आनंद.
अ, वारीची परंपरा अ, तुमच्या घरामध्ये कधीपासून आहे? तुमच्या पिढ्यामध्ये
वारीची परंपरा आजोबा, नंतर वडील आणि आम्ही, आता आमची मुलं, म्हणजे अशी चार पिढ्यांची परंपरा आहे आणि चार पिढ्यांपासून अखंडपणाने न चुकता आम्ही या वारीत चालत असतो.
अ, जसं पालखी सांगितलं की चार पिढ्यांची परंपरा आणि अ, तुम्ही अखंडपणे ही वारी चालता. अ, वारीमध्ये चालत असतानाचा काय अनुभव आहे? अ, अनेक तरुण देखील वारीमध्ये सहभागी व्हावे यासाठी देखील प्रयत्न करता. अ, काय एकंदरीत अनुभव?
वारीमध्ये मनुष्याचा जन्म मिळाल्याच्या नंतर आपल्या वाट्याला रोज दुःख येतं आणि आपण दुःखाच्या सावटाखाली सगळे जगत असतो. मग ते कुठल्याही प्रकारचं दुःख असो, संसारिक असो, प्रापंचिक असो, जे हे सगळ्या प्रकारचं दुःख आहे ते आपल्या वाट्याला येतं. पण वारीमध्ये चालल्याच्या नंतर ते दुःख दूर होतं, आनंदाची अनुभूती येते. आणि तरुणांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारीमध्ये सहभागी झालं पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. कारण अध्यात्म एक अशी गोष्ट आहे की ती तुम्हाला तुमच्या प्रगतीकडे तर नेतेच नेते, पण मनशांतीसाठी सगळ्यात महत्त्वाचा जर मार्ग कुठला असेल तर तो म्हणजे वारी आहे.
आवाज है तो सब कुछ है, आवाज है सब कुछ है.
आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरातलं नाही तर भारतभरातलं जे वातावरण आहे कोविडच्या नंतर ते विचलित झालेलं आहे, अस्थिर झालेलं आहे आणि त्याला स्थिर करणारं एकच माध्यम आहे ती म्हणजे वारी.
दोन तीन महिन्यापूर्वी देऊला झाल्या नाही, पंढरपूर हा इथे भेट झाली ते पण दर्शनाच्या आत बारीत गेलं मग कळलं.
आणि तरुण पिढीला जी व्यसनाधीन झालेली आहे ती व्यसनाधीनता गळून पडून गळ्यामध्ये माळ असली पाहिजे, टाळ असला पाहिजे, हातामध्ये वीणा असला पाहिजे आणि मुखामध्ये ज्ञानोबा माऊली तुकारामचा जर जयघोष असेल तर या संसार रूपी या महापुरामध्ये कधीही मनुष्य वाहून जाणार नाही, तो कायमस्वरूपी तरुण जाईल.
महाराज म्हणजे कुठले तुम्ही, त्याच्यानंतर मग लाईव्हला इथं. हा.
कारण संत मुक्ताबाईने सांगितलंय की आपण तरुणी विश्व तारा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा, म्हणजे पाच.